डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिलं नाही, तर संविधान लिहिणारे खरे कोण होते? भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित संविधान आहे आणि त्याचे हस्तलिखित रूप खास कागदावरती हातानं लिहिले गेले आहे. आपले संविधान कोणी लिहिले हे तुम्हाला माहीत आहे का? काही लोकांच्या मनात डॉक्टर भीमराव आंबेडकर यांचं नाव येईल, मात्र या प्रश्नाचं अचूक उत्तर प्रेम बिहारी नारायण रायजादा हे आहे. डॉक्टर आंबेडकरांना संविधानाचे निर्माते असण्याचे श्रेय दिले जाते, कारण ते संविधान सभेच्या मसुदा सभेचे अध्यक्ष होते. या समितीवरती भारतीय संविधानाचा आराखडा तयार करण्याची जबाबदारी होती. संविधानाच्या मूळ मसुद्याचे प्रमुख लेखक आणि विचारवंत म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. त्यांनी कायद्याच्या तज्ज्ञतेचा वापर करून वेगवेगळ्या देशांच्या राज्यघटनांचा अभ्यास केला आणि भारतासाठी योग्य संविधान तयार केलं. म्हणूनच त्यांना भारतीय संविधानाचं शिल्पकार असं म्हणतात. पण प्रेम बिहारी ही अशी व्यक्ती आहे ज्यांनी स्वतःच्या हाताने संविधानाची मूळ प्रत इंग्रजीत लिहिली. या कामासाठी त्यांना सहा महिने लागले आणि एकूण चारशे बत्तीस निब्स झिजल्या. भारतीय राज्यघटना बनवणे, लिहिणे आणि ते सुरक्षित ठेवण्याशी संबंधित काही गोष्टी तुम्हाला माहीत आहेत का? आज आपण त्याच गोष्टी जाणून घेणार आहोत. विविधतेने नटलेल्या आपल्या भारताला एकत्र बांधून ठेवण्याचं काम आपली ही राज्यघटना करते. राज्यघटना ही हस्तलिखित असावी असे पंडित जवाहरलाल नेहरू यांचे म्हणणे होते. राज्यघटना कोणत्या टायपिंगचा किंवा प्रिंटिंगचा वापर करून लिहिण्यात आलेली नव्हती, तर आपली ही राज्यघटना सुंदर आणि वळणदार अक्षरात प्रसिद्ध कॅलिग्राफर प्रेम बिहारी रायजादा यांनी लिहिली. देशाचे पहिले पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी स्वतः सुलेखनकार प्रेम बिहारी यांना संविधानाची मूळ प्रत लिहिण्याची विनंती केली होती. प्रेम बिहारी यांना ते केवळ स्वीकारले नाही, तर त्या बदल्यात त्यांनी फी घेण्यासही नकार दिला. मात्र त्यांनी एक अट घातली होती. ते म्हणाले, मला मानधन नको, देवाच्या कृपेनं माझ्याकडे सर्व काही आहे आणि मी माझ्या आयुष्यात खूप आनंदी आहे. पण माझी फक्त एकच अट आहे की राज्यघटनेच्या प्रत्येक पानावर माझं नाव आणि शेवटच्या पानावर माझे आणि माझ्या आजोबांचं नाव लिहिण्याची मला परवानगी द्यावी. त्याप्रमाणे प्रेम बिहारी यांनी राज्यघटनेच्या इटॅलिक शैलीत लिहिली आहे. प्रत्येक पानावर त्यांनी आपले नाव लिहिले आणि शेवटच्या पानावर गुरु रामप्रसादजी सक्सेना यांचे नाव लिहिले.
प्रेम बिहारी यांना संविधान हाताने लिहिण्यासाठी सहा महिने लागले आणि या कालावधीत त्यांनी चारशे बत्तीस निब जीर्ण झाल्या होत्या. प्रेम बिहारी यांना constitution हॉलमध्ये एक खोली देण्यात आली होती, जी नंतर constitution क्लब बनली. भारताचे संविधान हे जगातील एकमेव असे संविधान आहे ज्यामध्ये प्रत्येक भागात चित्रकला करण्यात आली आहे. त्यात राम सीतेपासून अकबर, हडप्पा संस्कृतीतील शिक्का, टिप्पू सुलतानपर्यंतची चित्रे आहेत. शांतिनिकेतनच्या नंदलाल बोस यांच्या नेतृत्वाखालील टीमने त्यांना त्यांच्या कलेने सजवले. त्यांची नावेही राज्यघटनेच्या मूळ प्रतीमध्ये लिहिलेली आहेत. राज्यघटना लिहिण्यासाठी जो कागद वापरला होता तो विशेषतः हाताने तयार केलेला पार्चमेंट कागद होता. तेरा किलोग्रॅम संविधानाची हस्तलिखित लिहिले गेले. भारतीय राज्यघटनेचं हस्तलिखित लिहिण्यासाठी वापरण्यात आलेला पेपर पुण्यातील सर्वे ऑफ इंडियाच्या कार्यालयातून मागवण्यात आला होता. सर्वे ऑफ इंडिया ही संस्था ब्रिटिश काळापासून भारतातील नकाशे, दस्तऐवज आणि वैज्ञानिक साहित्य तयार करणारी महत्त्वाची सहकारी संस्था आहे. या संस्थेकडनं विशेष दर्जाचा टिकाऊ आणि दीर्घकाळ टिकणारा हाताने तयार केलेला कागद राज्यघटनेसाठी उपलब्ध करून दिला गेला. हा कागद आर्काइव्ह क्वालिटीचा होता, म्हणजेच तो वेळोवेळी खराब होणार नाही आणि जास्त काळ टिकेल याची हमी देणारा होता. राज्यघटनेचे हस्तलिखित सोन्याचे काम असलेल्या काळ्या चामड्याच्या आवरणात आहे. संविधानाची हिंदी प्रत ही कॅलिग्राफर वसंत कृष्ण वैद्य यांनी हस्तलिखित केली आहे. संविधानाच्या हिंदी प्रतमध्ये दोनशे बत्तीस पृष्ठ आहेत, ज्याचे वजन चौदा किलो आहे. संविधानाची मूळ इंग्रजी प्रत आणि हिंदी प्रत दीर्घकाळ टिकवून ठेवण्याची कसरत एकोणीसशे पंच्याऐंशीपासून सुरू आहे. संसदीय ग्रंथालयानं प्रथम लखनौ येथील सांस्कृतिक संपत्ती संवर्धनासाठी राष्ट्रीय संशोधन प्रयोगशाळांशी संपर्क साधला, पण त्याचा काही उपयोग झाला नाही. यानंतर संसदेच्या ग्रंथालयाच्या विनंतीनुसार राष्ट्रीय भौतिक प्रयोगशाळेने काचेच्या सीलबंद चेंबर्स विकसित करण्यास सुरुवात केली, ज्यामध्ये अक्रिय वायू आहेत. एन पी एल ने यू एस राज्यघटनेसाठी बांधलेल्या हेलियम चेंबरसारख्या बॉक्सचे मॉडेल स्वीकारले.
सर्व प्रयत्न करूनही हेलियम वायूची गळती थांबली नाही. यानंतर एन पी एलने आपले शास्त्रज्ञ हरिकिसन यांना फ्रान्सच्या सेंट गोबेन कंपनीची मदत घेण्यासाठी पॅरिसला पाठवले, पण त्याचा देखील काही उपयोग झाला नाही. नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णवमध्ये एन पी एलने अमेरिकेच्या गेटी कन्झर्वेशन इन्स्टिट्यूट म्हणजेच जी सी आयची मदत घेतली. जी सी आयला नायट्रोजन बॉक्समध्ये इजिप्शियन ममी जतन करण्याचा अनुभव होता. जी सी आयने तीन सीलबंद बॉक्स बनवले. यातील दोन बॉक्स मार्च एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये कॅलिफोर्नियावरनं नवी दिल्लीला पाठवण्यात आले. बॉक्स चाळीस ते पंचेचाळीस टक्के आर्द्रतेसह नायट्रोजन वायूने भरलेला आहे. त्यात ऑक्सिजनचे प्रमाण एक पर्सेंटपेक्षा जास्त नाही. जबरदस्त सीलिंग तंत्रज्ञान असूनही दर सात महिन्यांनी पाच घन सेंटीमीटर ऑक्सिजन दोन्ही बॉक्समध्ये प्रवेश करतो. यावरती उपाय म्हणून दोन्ही बॉक्समध्ये ऑक्सिजन नष्ट करणारी रसायने ठेवण्यात आली आहेत. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे संविधानावरती सर्वप्रथम स्वाक्षरी करणार होते, पण जवाहरलाल नेहरूंनी प्रथम येऊन स्वाक्षरी केली. काही वेळानं डॉक्टर राजेंद्र प्रसाद आले, तेव्हा त्यांना अध्यक्ष म्हणून सही करायला जागा मिळाली नाही. तिथे उपस्थित असलेल्या कर्मचाऱ्यांनी पंडितजींच्या स्वाक्षरीच्या वरच्या थोड्या जागेत त्यांना सही करायला सांगितली. त्यामुळे राजेंद्र प्रसाद यांची सही वरच्या बाजूला आणि काही अंतरावरती तिरपी अशी आहे. संविधान सभेचे अध्यक्ष असलेल्या राजेंद्र प्रसाद यांची तेथे तिरपी सही आहे. सर्व सदस्यांनी मूळ हिंदी आणि इंग्रजी दोन्ही स्वाक्षऱ्या केल्या होत्या. दोन वर्ष अकरा महिने आणि सतरा दिवसांच्या अथक परिश्रमानंतर सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी संविधान सभेनं संविधान स्वीकारलं. तथापि त्याची कायदेशीर अंमलबजावणी सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी झाली, ज्या दिवशी आपण सर्व प्रजासत्ताक दिन साजरा करतो. भारतीय राज्यघटनेच्या मूळ इंग्रजी प्रतमध्ये एक लाख सतरा हजार तीनशे एकोणसत्तर शब्द आहेत, ज्यामध्ये चारशे चौवेचाळीस लेख, बावीस भाग आणि बारा वेळापत्रके आहेत. तुम्हाला माहीत आहे का की जेव्हा भारतीय संविधानाचा प्रारंभिक मसुदा तयार करण्यात आला त्यामध्ये भारत हे नाव स्पष्टपणे लिहिलेले नव्हते. देश स्वतंत्र झाला असला तरी देश चालवण्यासाठी घटना अजून तयार नव्हती. नऊ डिसेंबर एकोणीसशे शेहेचाळीसपासून घटना समितीच्या बैठका सुरू झाल्या होत्या.
एकशे एक्केचाळीस दिवसांच्या परिश्रमानंतर घटना समितीचा पहिला मसुदा तयार केला गेला. तो दिवस होता तीन नोव्हेंबर एकोणीसशे सत्तेचाळीस. पण हा काही अंतिम मसुदा नव्हता. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली पुढच्या अडीच वर्षात घटना समितीची एकूण बारा सत्रे पार पडली. घटनेतील प्रत्येक शब्द तोलून, मापून आणि सर्व विचारांती लिहिण्यात आला. डॉक्टर आंबेडकरांनी चार नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी घटना समितीत हा मसुदा मांडला. या पहिल्या मसुद्यात देशाच्या नावाचा उल्लेख असलेल्या कलम एक मध्ये भारत हा शब्द दिसत नव्हता. त्यात India shall be a union of states असं म्हटलं होतं. त्यानंतर जवळपास वर्षभरानंतर सतरा सप्टेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी काही सुधारणा सुचवल्या. एक दुरुस्ती म्हणून India that is Bharat shall be a union of states असं प्रस्तावित केलं गेलं. त्या दिवशी राज्यांचा संघ, युनियन ऑफ स्टेट्स या शब्दाबद्दल सर्व सदस्य चिंतेत होते. परंतु इंडिया म्हणजे Bharat, India that is Bharat याबद्दल कोणी बोललं नाही. त्याच दिवशी मतदान घेण्यात आलं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आणलेली दुरुस्ती झाली. दुसऱ्या दिवशी अठरा सप्टेंबर रोजी मध्य प्रदेशातून एच व्ही कामत यांनी भारताच्या नावाचा उल्लेख करणाऱ्या पहिल्या विभागात दोन दुरुस्त्या आणल्या. म्हणजे पहिल्या दुरुस्तीत देशाचं नाव भारत किंवा इंग्रजी भाषेत इंडिया राज्यांचा संघ असावा असं म्हटलं आहे. दुसऱ्या दुरुस्तीत हिंद किंवा इंग्रजी भाषेत इंडिया राज्यांचा संघ असेल असे म्हटलं आहे. परंतु सभागृहाचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद यांनी या दोन दुरुस्त्या परस्पर विरोधी असल्याचं निदर्शनास आणून दिलं. या चर्चेत बोलताना कामत म्हणाले, भारतीय प्रजासत्ताकाला काय नाव द्यायचं याबाबत अनेक सूचना करण्यात आल्या. भारत, हिंदुस्तान, हिंद, भारतभूमी, भारतवर्ष असं सुचवण्यात आलं. काही लोकांचं म्हणणं आहे की नवीन नाव द्यायचं तर भारत नाव ठेवावं, ते पुरेसं आहे. भारत, भारतवर्ष, भारतभूमी ही नावे आहेत. हे या भूमीचं सर्वात प्राचीन नाव आहे. अनेक इतिहासकारांनी भारत नावाच्या उत्पत्तीबद्दल संशोधन केलं आहे. ते त्याच्या उत्पत्तीबद्दल एकमत होऊ शकले नाहीत. काहींच्या मते दुष्यंत शकुंतला पुत्राच्या नावावरनं या देशाला भारत म्हणतात. काही जण म्हणतात की वैदिक काळापासून हे नाव अस्तित्वात होतं.
कामत असं बोलत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी मध्येच त्यांना थांबवलं आणि म्हणाले, आता हे सगळं तपासून पाहण्याची गरज आहे का? मला त्यामागचा उद्देश समजला नाही. अन्य ठिकाणी हे बोलणं रंजक ठरू शकतं. आपल्याकडे या सर्वावर चर्चा करायला वेळ फार कमी आहे. पुन्हा बोलताना कामत यांनी इंडिया म्हणजे भारत असं नाव देणं चांगलं नाही अशी टिप्पणी केली. या चर्चेत बोलताना जबलपूर येथील सेठ गोविंद दास म्हणाले की इंडियाऐवजी नाव भारत ठेवावं. वेदांमध्ये इंडिया हे नाव नाही, फक्त भारत हे नाव आहे. भारत हे नाव महाभारत, विष्णुपुराण आणि ब्रह्मपुराणातही आहे. युआन चॉंग यांनीही आपल्या पुस्तकात भारताचा उल्लेख केलेला आहे. भारत असं नाव दिल्यानं आपल्या देशाला प्रगतीला कोणती बाधा येणार नाही. कामत यांच्या इंडिया that is Bharat हे बदलून हिंदीत भारत म्हणावं आणि इंग्रजी भाषेत इंडिया म्हणा आणि हे राज्यांचे संघराज्य असेल, या ठरावावरती मतदान झालं. या ठरावाच्या बाजूनं अडतीस तर विरोधात एक्कावन्न मतं पडली. ठरावाच्या विरोधात मतदान झालं, त्यामुळे इंडिया that is Bharat हे नाव निश्चित करण्यात आलं. सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय राज्यघटना स्वीकारण्यात आली, म्हणून तो दिवस संविधान दिन म्हणून साजरा केला जातो. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नासला ती देशात अंमलात आणली गेली. तेव्हापासून आपण आजपर्यंत एक प्रजासत्ताक सार्वभौम राष्ट्र म्हणून ओळखले जातो. बाबासाहेबांनी संविधान लिहिलं हा वाक्य प्रचार तांत्रिक अर्थानं चुकीचा असला तरी भावनिक आणि वैचारिक दृष्टिकोनातून पूर्णपणे योग्य आहे, कारण त्यांनीच संविधानाच्या कल्पना, रचना आणि मूल्य घडवली. यावरती भारताची लोकशाही उभी आहे. भारतीय संविधान तयार होण्यासाठी खूप परिश्रम, वेळ आणि विचारांची देवाणघेवाण लागली. अगदी देशाच्या भविष्याचा पाया रचण्याइतपत. आज आपण जाणून घेतला भारताच्या संविधानाचा इतिहास, त्याच्या हस्तलिखित प्रतीबद्दल काही खास माहिती आणि या महान दस्तऐवजा मागची प्रेरणा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. तुम्हाला संविधानाच्या कोणत्या भागाबद्दल अजून जाणून घ्यायचे आहे ते खाली कमेंट करा. आमच्या चॅनलवरती आणखी काही इतिहासावरती आधारित माहिती देणारे व्हिडिओ आहेत, ते पाहायला विसरू नका. जय भारत, जय संविधान. धन्यवाद.